मैदान याच पाठीवरती आदतचं मैदान उद्या होणार आहे. आदतचा रणसंग्राम आहे, त्यासाठी बैलगाडी मालकांनी चालकांनी उपस्थित राहायचं आहे आणि मैदानाला शोभा वाढवायची आहे. नोंद करून घ्यायची. आदतचे बैलगाडी मालक गट क्रमांक 7 सुटण्यासाठी सज्ज. वळवा चला, गट क्रमांक 7 वळवायचा आहे. सुटला गट क्रमांक या मैदानातील 7 सुटला आणि 7 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. गाड्यावरती लक्ष द्या, कुणाच्या नशिबी 7व्या गटाचा मान आहे. चौघ जण पळतायत, चौघांच्या दाठी आणि तटेची लढत आहे. शेवटच्या क्षणाला गवळीनं की पड्याल मैसुरीनं बाजी मारली. ऐ बैल तळेगावकर व्यवस्थित धरा. गट क्रमांक 7 चा निकाल, निकाल निकाल. 7 मध्ये आठी आणि तटीची लढत झाली दोघांच्या आणि शेवटच्या निकालाला विजय प्राप्त केला. तास क्रमांक 2 मधून पलीगाडी कुरवयू मामू गालेगाव यांचा मोग्याबाई आणि बाबा पटेल यांचा भिंगरी गोलेगावकर या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. चला 9 वळवून घ्या, 9.